महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 21 तारखेला टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात झाली. सकाळी 7 वाजता वाहनांच्या रांगा दूरवर लागलेल्या होत्या. सुमारे 30,000 क्रेटची आवक झाली. 50 रुपयापासून तर 250 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाले. साऊला 500 रुपये बाजारभाव मिळाल्याचं जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव कार्यालयाचे प्रमुख शरद धोंगडे यांनी सांगितले. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे बाजार काही प्रमाणामध्ये उतरलेले आहेत. अर्थात टोमॅटोचे आवक जास्त असली तरी माल देखील खराब आहे. टोमॅटोला काळे डाग पडलेले आहेत, त्याचबरोबर चिरटा गेलेला आहे. याचा परिणाम बाजारभावावर निश्चित होतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 21 जून 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला, शेतकरी बांधव काय म्हणतायत, व्यापारी काय म्हणतायत, ऐकूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
जाली बहुत पड़ा है उधर, जाली पड़ा है, जाली बहुत पड़ा है.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
आज टोमॅटो डाऊन झाले सेट, 150 पासून 200 रुपये.
म्हणजे कमीत कमी जास्तीत जास्त
150, 200. लय भारी असेल तर 250.
अथर्व?
अथर्व 150 पासून 200 पर्यंत.
साऊ?
साऊल मार्केट आहे 4, 4.25, 4.5.
62 42?
62 42 घेतलंय 200 ते 250.
आर्यमान?
आर्यमान काय आज दिसलं नाही मला, पण बाजार आर्यमानला आहे 3-3.5 रुपये बाजार.
काय बाजार वाढतील? बाजार वाढतील की नाही?
बाजार सेट वाढतील.
असं आपण रोज म्हणतो पण वाढत तर नाही.
वाढतील. हे माल सेट पोचू नाही राहिले.
पण आज आवक किती होती?
आवक कमीत कमी 20,000 जाळीची आवक असेल.
20,000 क्रेट
हा, जादा.
हो आले बघा वाणी साहेब आले बघा.
वाणी साहेब, आज लय बेकार परिस्थिती झाली का ज्याला म्हणते.
वाणी साहेब, एवढी परिस्थिती वाईट आहे.
अहो त्यांना विचारू द्या दोन दोन प्रश्न तुम्हाला.
दोन प्रश्न यांना याच्यावर.
बोला बोला पाटील, चला पुढे.
हॅलो नमस्कार. काय आलं, आज जरा मार्केटला आलो, तुमचे बरेचसे व्हिडिओ लोकांनी पाहिले, त्यानंतर इतकी गर्दी झाली का आज आमचं माल खपानी.
डोके गाव
म्हणजे कुठून आलं ब्राह्मणवाडा, पारनेर, नाशिक, म्हणजे नाशिक तर नाही म्हणणार.
आणि हे 300 रुपये काय ते पण सांगा.
जेवणाला दिलेत आम्हाला.
आता काय आलं माहिती का, आम्ही वाजले आता 1 वाजायच्या दरम्यान आला तर दया आली कोणला, यांना घोलप,
एक एक वाजून गेले.
योगेश घोलप.
योगेश घोलप, साईराजचे पार्टनर असतील किंवा मालक असतील, ते म्हटले बा हे तुम्हाला जेवायला पैसे घ्या. मग इतकी वेळ कधीही अजूनपर्यंत अद्याप आली नव्हती, ती आज आली.
कृषी उत्पन्न बाजार समितीत 60 रुपयाच्या थाळीवर आम्ही चाललोय आता.
आणि इथं जेवण जे आहे ना, इथं जेवण अल्प दरात आहे.
आणि आता तुम्ही जे म्हणता ना, हा.
पण आता दुसरी एक गोष्ट, आमची समस्या एक मांडायची
त्यामुळं त्यांनी
हा हा होय,
का हे जे मार्केट आहे ते मार्केट हे पूर्ण दिवसभर चाललं पाहिजे. हा, दिवसभर चाललं पाहिजे.
दिवसभर चाललं पाहिजे.
दिवसभर
का तर सकाळी हा जो हा एकदम माल येतो, त्यामुळं हे ना शेतकरी की हिच्यात व्यापाऱ्यांच्या हिच्यात भरायला जातो.
एकदम एकदम
कारण का तर 11-12ला इथं भाजीपाला चालू होतं, बरोबर?
2 वाजता चालू होतं.
भाजीपाला चालू व्हायचा आणि हे सगळे खाली करा फक्त. त्याच्यानंतर भाजीपाला झाल्यानंतर धनामेथी चालू होतं, बरोबर? मग हे तिसरं मार्केट चालू होतं. एका मार्केटला जर टोमॅटोचं मार्केट बाजार नाव देत असेल तर तुम्ही दोन दोन बाकीचे मार्केट कशाला भरवता? याचा विचार गांभीर्याने संचालक मंडळांनी केला पाहिजे, हे आम्हाला तुम्हाला सांगायचं.
आज तुमची टोमॅटो किती होती?
काची
तुमची
200.
आज
200 कॅरेट होती तिघां मिळून.
200 कॅरेट
काय भाव गेले?
आता सांगता येत नाही, सहन होत नाही.
नाही नाही, सांगा सांगा सांगा.
हा,
हो,
सांगा आणि
80 रुपये,
रडू येते पण डोळ्याला पाणी येत नाही, अशी परिस्थिती आहे आज.
80 रुपये आणि 100 रुपये एवढ्याच भाव,
हो,
80 रुपये आणि 100 म्हणजे
आणि 100 रुपये. हा तिसरा तोडा होता.
आणि मीडियम काय भाव दिले?
आणि मॅडम
मीडियम काय भाव दिले?
मीडियम तर 500 रुपयाला 27 कॅरेट दिली. मग बघा आता हे दुःख तुम्हाला सांगता येत नाही आम्हाला.
एवढे आमची इच्छा आहे काळे साहेबांपर्यंत ही बातमी पोहोचवा तुम्ही.
100% पोचणार, 100% पोचणार.
हो हो, ओके, thank you.
गोलब साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटो त्याच थोडंसं अवघडच परिस्थिती होती. 100पासून तर 300 रुपयापर्यंत होते.
म्हणजे 1 रुपये किलो ते 3 रुपये किलो.
जनरल बाजार 1 रुपयापासून 3 रुपये, 5 रुपये किलोपासून पुढं.
कश नाही, कमीत कमी बाजारभाव किती?
कमीत कमी 100पासूनच समजायचं आजचं.
100 रुपये 22 किलोचं क्रेट, 20 किलो, 2 किलोचं क्रेट, प्लास्टिकचं क्रेट असतं.
20 किलोचं. आणि मॉलचे माल होते 300, 350.
नाही तर मॉलचा विषयच नाही आपल्याकडे, मॉलचा काय विषय.
जनरल माल गेले 180, 200, 210, 20.
म्हणजे कमीत कमी 100, जास्तीत जास्त अथर्व,
300. तेच गेले जनरल माल 180, 90, 200, सव्वा 300, 350, 250.
साऊ, आर्यमान
आर्यमानचे 350, 300, ते 200, 225.
62 42 आणि ते चॅम्प.
श्याम पण 170, 80, 200.
आज सकाळपासून खूप मोठी रांग लागली होती.
हो, काय होतं, 2-3 दिवस सलग पाऊस असला का ज्या दिवशी थोडंसं ऊन पडन त्या दिवशी माल जास्त तुटले जातात, त्याचं प्रमाण वाढलं जातं, पक्व होतं.
की उन्हाने माल लवकर पक्व होतो, बाजार वाढण्याची शक्यता.
जर तिसऱ्या दिवशीला पोचन असे माल आले तर बाजार वाढू शकतात. हे माल उद्या विकून मोकळं करायचे असे माल आहेत.
नमस्कार, कुठून आले?
ओतूर.
काय नाव?
नामदेव देवरुंड.
काय भाव टोमॅटो मागतात?
काय पाय दिली आम्ही 110 रुपयाने.
110 रुपयाने 22 किलोचं एक क्रेट.
हां. हां.
आज बाजार कशामुळे डाऊन झाले?
काय व्यापारी घेतीच नाही.
व्यापारी घेते नाही, म्हणजे आवक जास्त आहे,
हां. आवक जास्त आहे, व्यापारी कमी.
व्यापारी कमी.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय टोमॅटोला बाजार भाव आज?
आज 100-150 रुपये.
100, 150, 10 रुपये.
हां,
कशामुळे बाजार डाऊन झाले?
आवक आज वाणी साहेब कमी आहे.
आवक कमी, तरी बाजार डाऊन झाले.
हां, माल थोडे खराब आहेत, पण तरी डाऊन झाले थोडे. माल जरा लूज आहेत, पावसामुळे नुकसान झाले बरोबर.
सकाळी वाहनांची रांग लागली पण होती ना?
लागली होती, काल पण लागली होती, पण काल 350-400 रुपये पण माल विकले होते. आज डाऊन झाले.
मग आज कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती?
आज कमीत कमी फार 50 रुपयापासून आहे.
50 रुपये ते
50 रुपये ते 300 रुपये.
50 रुपये ते 300 रुपये.
300 रुपये.
तुम्ही कुठून आले?
रोकडी.
तुमचे टोमॅटो किती आहेत?
माझी आज 225 कॅरेट आहे.
225 क्रेट.
हां, 62-42.
कुठल्या जातीचे आहेत? 62-42.
हो.
तोडा कितवा?
दुसरा तोडा आहे.
एकरी खर्च?
साधारण 1.75 लाख रुपये.
1.75 लाख रुपये.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
पिंपरी पांढरा.
आपले टोमॅटो किती आहे?
एकरवर.
1 एकर. एकरला खर्च किती येतो?
1.25 ते 1.25 लाखाच्या आसपास.
1.25 लाखाच्या आसपास. आज टोमॅटो किती आणली होती?
आज 60 जाळी होती.
कितवा तोडा या?
तिसरा तोडा आहे.
काय भाव मागतायत?
आज माहिती 90-100 रुपये.
90-100 रुपये. एवढे चांगले टोमॅटो.
हो.
बघा ना, सुपर माल आहे.
काय बाजार कशामुळे डाऊन झाले? व्यापारी काय सांगतायत?
आवकच भरपूर होती फार.
दादा म्हणतात आवक फारशी नव्हती.
नाही, आज आवक कमी होती जरा.
बायपासच्या पाठीमागं अर्धा किलोमीटर लाईन होती.
नाही नाही, काल लय होती. काल 2 किलोमीटर होती.
आम्ही ज्यावेळेस आलो का बायपासच्या मागं अर्धा किलोमीटर होतो आम्ही.
आज पण का?
एवढे हा लाईनला एक तास होतो.
एक तास लाईनला उभे आणि आवक पण कमी.
हो. आवक जास्त आहे, कमी कायची.
सॉरी, आवक जास्त आणि बाजार डाऊन.
हो. बाजार डाऊन.
काय किती रुपये बाजार भाव असला तर परवडतं?
एक 500 रुपयाच्या पुढं.
किमान 500च्या पुढे.
हां.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती टोमॅटो आणली होती?
आज 212 कॅरेट आणले होते शेठ.
काय भाव गेले?
भाव 150 रुपये गेले. आता तिरंगा 50 रुपये देतोय.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
62-42.
कितवा तोडा आहे?
दुसराच तोडा आहे.
पावसाचा काय परिणाम?
पावसाचा भरपूर परिणाम, सगळा तिरंगा झालाय तयार.
मग बाजार डाऊन कशामुळे? काय व्यापारी काय म्हणतात?
व्यापारी काय मागतच नाही. सकाळपासून अजून इथपर्यंत 7:30 वाजता आले, अजून इथंच आहे.
एकरी खर्च?
एकरी खर्च 1.5 एकर टमाटे, 3 लाख रुपये खर्च झालाय.
काय मार्केटकडून काय अपेक्षा तुम्हाला?
मार्केट करून काय आता अपेक्षा आहे, इथं मागतीच नाही व्यापारी म्हणल्यावर. मार्केटचं चांगलं आहे म्हणा, मार्केटचा नाही काय दोष, पण आता व्यापारीच मागते नाही माल,
अशा खरेदी करायला कोणी येत नाही पुढे.
खरेदी करायलाच कोणी येईना.
सांगा ना. आहे ना, ते काय आमचा माणूस योगेश. त्यांची
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय भाव टोमॅटो दिले आज?
50 रुपयांनी दिले खाली.
50 रुपयांनी.
हा.
काय माल खराब होता का?
माल पाऊस जास्त असल्यामुळं ते जरा क्रॅक क्रॅक जातं जास्त. 20 जूनपासून सारखा पाऊस पडतोय आणि खर्च झालाय जवळजवळ 3 एकरला 4-4.5 लाख रुपये.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
आमचे अथर्व जातीचे आहेत.
अथर्व. आतापर्यंत किती क्रेट गेली?
आतापर्यंत 40-50 कॅरेट गेले, चालू झाला आता.
तर उन्हाळ्यात खूप पाऊस पडला, त्याचा फटका,
मी 15 मे पासून पाऊस चालू होता,
त्याचा परिणाम जास्त झाला.
परिणाम जास्त झाला.
एक मीडियम भी
क्या हो रहा है? अरे मैं भी हूँ सेठ.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
आज टोमॅटो डाऊन झाले सेट, 150 पासून 200 रुपये.
म्हणजे कमीत कमी जास्तीत जास्त
150, 200. लय भारी असेल तर 250.
अथर्व,
अथर्व 150पासून 200पर्यंत.
साऊ
साऊल मार्केट आहे 4, 4.25, 4.5.
62 42,
62 42 घेतलं आहे 200 ते 250.
आर्यमान
आर्यमान काय आज दिसलं नाही मला, पण बाजार आर्यमानला आहे 3 3.5 रुपये बाजार.
काय बाजार वाढतील? बाजार वाढतील की नाही
बाजार सेट वाढतील.
असं आपण रोज म्हणतो, पण वाढत तर नाही.
वाढतील. हे माल सेट पोचू नाही राहिले.
पण आज आवक किती होती?
अहो कमीत कमी 20,000 जाळीची आवक असेल.
20,000 क्रेट.
जादा.
हो आले बघा वाणी साहेब.
वाणी साहेब, आज ले बेकार परिस्थिती झाली का ज्याला म्हणते.
वाणी साहेब, एवढी परिस्थिती वाईट आहे.
अहो त्यांना विचारू द्या दोन दोन प्रश्न तुम्हाला.
दोन प्रश्न यांना
बोला बोला पाटील, चला पुढे.
हॅलो नमस्कार. काय आलं, आज जरा मार्केटला आलो, तुमचे बरेचसे व्हिडिओ लोकांनी पाहिले, त्यानंतर इतकी गर्दी झाली का आज आमचं माल खपानी.
डोके गाव
म्हणजे कुठून आलं ब्राह्मणवाडा, पारनेर, नाशिक, म्हणजे नाशिक तर नाही म्हणणार.
आणि हे 300 रुपये काय ते पण सांगा.
जेवणाला दिलेत आम्हाला
आता काय आलं माहिती का, आम्ही वाजले आता 1 वाजायच्या दरम्यान आला तर दया आली कोणला, यांना घोलप, योगेश
एक वाजून गेले.
योगेश योगेश गोलप.
घोलप, साईराजचे पार्टनर असतील किंवा मालक असतील, ते म्हटले बा हे तुम्हाला जेवायला पैसे घ्या. मग इतकी वेळ कधीही अजूनपर्यंत अद्याप आली नव्हती, ती आज आली.
कृषी उत्पन्न बाजार समितीत 60 रुपयाच्या थाळीवर आम्ही चाललोय आता.
आणि इथं जेवण जे आहे ना, इथं जेवण अल्प दरात आहे,
आणि आता तुम्ही जे म्हणता ना, हा, पण आता दुसरी एक गोष्ट आमची समस्या एक मांडायची
त्यामुळं त्यांनी
हा हा होय,
का, हे जे मार्केट आहे ते मार्केट हे पूर्ण दिवसभर चाललं पाहिजे. हा दिवसभर चाललं पाहिजे
दिवसभर चाललं पाहिजे.
दिवसभर
का, तर सकाळी हा जो हा एकदम माल येतो, त्यामुळं हे ना शेतकरी की हिच्यात व्यापाऱ्यांच्या हिच्यात भरायला जातो.
एकदम एकदम
कारण का तर 11-12ला इथं भाजीपाला चालू होतं, बरोबर?
2 वाजता चालू होतं.
भाजीपाला चालू व्हायचं आणि हे सगळे खाली करा फक्त, त्याच्यानंतर भाजीपाला झाल्यानंतर धनामेथी चालू होतं, बरोबर? मग हे तिसरं मार्केट चालू होतं. एका मार्केटला जर टोमॅटोचं मार्केट बाजार नाव देत असेल तर तुम्ही दोन दोन बाकीचे मार्केट कशाला भरवता? याचा विचार गांभीर्याने संचालक मंडळांनी केला पाहिजे, हे आम्हाला तुम्हाला सांगायचं.
आज तुमची टोमॅटो किती होती?
काची
तुमची 200 कॅरेट
आज
200 कॅरेट होती तिघां मिळून.
काय भाव गेले?
आता सांगता येत नाही, सहन होत नाही.
नाही नाही, सांगा सांगा सांगा.
हा
हो,
सांगा 80.
80 रुपये,
रडू येते पण डोळ्याला पाणी येत नाही अशी परिस्थिती आहे आज.
80 रुपये आणि 100 रुपये एवढ्याच भाव,
हो,
80 रुपये आणि 100 म्हणजे
आणि 100 रुपये. हा तिसरा तोडा होता.
आणि मीडियम काय भाव दिले?
आणि मॅडम
मीडियम काय भाव दिले?
मीडियम तर 500 रुपयाला 27 कॅरेट दिली. मग बघा आता हे दुःख तुम्हाला सांगता येत नाही आम्हाला.
एवढे आमची इच्छा आहे काळे साहेबांपर्यंत ही बातमी पोहोचवा तुम्ही.
हो हो, ओके, thank you.
100% पोचणार, 100% पोचणार. बोलत साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटो त्याच थोडंसं अवघडच परिस्थिती होती. 100पासून तर 300 रुपयापर्यंत होते.
म्हणजे 1 रुपये किलो ते 3 रुपये किलो.
जनरल बाजार 1 रुपयापासून 3 रुपये, 5 रुपये किलोपासून पुढं.
नाही, कमीत कमी बाजारभाव किती?
कमीत कमी 100पासूनच समजायचं आजचं.
100 रुपये 22 किलोचं क्रेट, 20 किलो, 2 किलोचं क्रेट, प्लास्टिकचं क्रेट असतं.
20 किलोचं. आणि मॉलचे माल होते 300 350.
नाही तर मॉलचा विषयच नाही आपल्याकडे, मॉलचा काय विषय?
जनरल माल गेले 180, 200, 210-20.
म्हणजे कमीत कमी 100, जास्तीत जास्त अथर्व,
300. तेच गेले जनरल माल 180, 90, 200.
साऊ,
सव्वा 300, 350, 250.
आर्यमान
आर्यमानचे 350, 300.
62 42
ते 200, 225.
आणि ते चॅम्प.
श्याम पण 170, 80, 200.
आज सकाळपासून खूप मोठी रांग लागली होती.
हो, काय होतं, 2-3 दिवस सलग पाऊस असला का ज्या दिवशी थोडंसं ऊन पडन त्या दिवशी माल जास्त तुटले जातात, त्याचं प्रमाण वाढलं जातं, पक्व होतं.
की उन्हाने माल लवकर पक्व होतो, बाजार वाढण्याची शक्यता.
जर तिसऱ्या दिवशीला पोचन असे माल आले तर बाजार वाढू शकतात. हे माल उद्या विकून मोकळं करायचे असे माल आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.